स्वामी समर्थ. स्वामी सेवा मार्ग या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला बरीच माहिती देणार आहे, ती म्हणजे आपल्या तुळस मातेविषयी. प्रत्येकाच्या दारासमोर तुळस असते, प्रत्येकाच्या घरात ही तुळस असते. जसे की मंदिराला असावा कळस, अंगणात असावी तुळस. आणि ही तुळस म्हणजे आपल्या सौरां सर्वांचं संरक्षण करत असते. आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन या तुळस मातेपासून मिळत असतो. तुळस मातेचा वृक्ष म्हणजे ते पूजनीय वृक्ष आहे आणि वृक्ष म्हणण्यापेक्षा ही एक माताच आहे. आपल्या सर्वांचं मातेप्रमाणे ती संरक्षण करत असते. ज्या घरात तुळस नाही त्या घराला जंगल समजलं जातं आणि आपल्या प्रत्येकाच्याच घराच्या समोर दारामध्ये ही तुळस असते आणि तुळशीची पूजा घरातील स्त्रीही करत असते. आणि तुळस मातेच्या पूजेपासून आपल्याला बरंच काही आपल्या घरावर होणारे वाईट परिणाम हे जात असतात. पण दररोज आपण तुळस मातेची पूजा करतो आणि तुळस मातेला सकाळ सायंकाळ दिवा लावत असतो. बऱ्याच महिला तुळस मातेजवळ सकाळ आणि सायंकाळ दिवा लावतात आणि दिवा हा लावायलाच पाहिजे. पण हा दिवा लावताना खरंच आपल्याला काही गोष्टीपासून सावधान पण राहायला पाहिजे, कारण अशा काही चुका आपल्याकडून घडत असतात आणि त्यामुळे आपल्याला त्याचे आपल्या जीवनावर खूप मोठे वाईट परिणाम होतात आणि त्या परिणामाचा सामना करणं आपल्याकडून अशक्य आहे. कारण हे जो वृक्ष आहे ते पूजनीय आहे, त्याची पूजा आपण त्यामध्ये देव म्हणून करत असतो आणि ही जर चूक आपण तिथे करत असाल आणि तर खरंच आपल्याला खूप काही आपल्या जीवनामध्ये घडत असतं आणि ते आपल्याला समजतही नाही की आपण ते कशामुळं घडत आहे ते. बघा, सकाळ सायंकाळ तुळस मातेला आपण दिवा लावतो. आता दिवा लावताना एक गोष्ट महत्त्वाची, तुळशीजवळ जर दिवा लावायचा असेल तर तो दिवा तुळशीच्या कोणत्या बाजूला असावा, तो दिवा तुळशीच्या कोणत्या कोणत्या ठिकाणी असावा आणि तो तुळशीच्या कितपत जवळ किंवा लांब असावा आणि त्याचं तोंड कोणत्या दिशेला असावं, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण जर तुळशीला दिवा लावणाऱ्या महिलांनो सावधान, तुमच्यासोबत काय घडेल हे ऐकून थक्क धक्का बसेल तुम्हाला आणि तुम्ही थक्क व्हाल की खरंच तुळस मातेच्या दिव्यापासून सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टीचा सामना करावा लागतो. दिवा लावल्याच्या नंतर आपल्यावर खूप चांगले परिणाम होत असतात. केव्हा जीव दिवा हा आपला व्यवस्थित ठिकाणी योग्य दिशेला लावला तर, ती जर चुकीची दिशा असेल, तो जर दिवा तुम्ही वेगळ्याच ठिकाणी लावलेला असेल, ज्या त्या ठिकाणी लावायचा नसतो त्या ठिकाणी, तर त्यापासून मात्र आपलं संरक्षण कोणीही करू शकणार नाही. आपल्यासोबत काय घडेल हे आप मी तुम्हाला सांगू मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर बघा, दिवा लावताना एक विशेष महत्त्वाची गोष्ट, ज्या वेळेला आपण तुळस मातेला दिवा लावतो, तेलाचा असो तुपाचा असतो, तिला हळदी कुंकू लावणं गरजेचं आहे. कारण तुळस माता ही सौभाग्याचं प्रतीक आहे. आपल्या सौभाग्याला अखंड ठेवणारी अशी ही देवता आहे. आपल्या सौभाग्याचं संरक्षण करणारी ही देवता आहे. त्यामुळे तिला दिवा लावताना त्या दिव्याला हळदी कुंकू लावूनच दिवा लावायचा आणि तो दिवा अशा ठिकाणी ठेवा की त्या दिव्याची जी आस असते, तुम्हाला समजते ना, जी आस म्हणजे त्या दिव्याचं जी ऊर्जा असते त्या ऊर्जेची धूप त्या तुळस मातेला लागायला नाही पाहिजे. बऱ्याच महिला तुळस मातेला एवढा जवळ चिटकून दिवा ठेवतात की जो पूर्ण वाफ आहे, जी गरम वाफ आहे, ती आस आहे दिव्याची, ती तुळस मातेला लागते आणि तुळस मातेला किती पोळत असेल बरं. कारण तुळस माता हा साधारण वृक्ष नव्हे, तर तुळस माता ही खरंच एक देव आहे, देवता आहे. आपण तिची देव म्हणून पूजा करतो आणि श्रीकृष्णाला अतिशय श्रीविष्णूंना प्रिय असणारी आहे. आणि श्रीविष्णू हे आपल्या घरावर सतत आपल्या घराचं संरक्षण करत असतात आणि तू श्री विष्णू आणि लक्ष्मी मात्यामुळे आपल्या घरात सदैव लक्ष्मीही नांदत असते. आणि जेव्हा तुळस मातेला जर असा काही त्रास होत असेल तर त्या घरामध्ये नारायण थांबणार नाहीत आणि त्यामुळे नारायण ज्या वेळेला थांबणार नाही त्यावेळेला लक्ष्मी मातासुद्धा आपल्या घरातून काढता पाऊल काढत असतात. म्हणून आपल्या घरात गरिबी आणि दरिद्रता येण्याचं हे खूप मोठं कारण आहे. ही एक गोष्ट. आणि आवर्जून दुसरी गोष्ट की तुळस मातेला जो दिवा लावता त्याचं तोंड तुम्ही या मुख्य दोनच दिशेला करायचं आहे. बघा, पहिली दिशा म्हणजे उत्तर दिशा. उत्तर दिशेला जर तोंड करून तुम्ही दिवा लावला तर तुमच्या घरात उत्तरोत्तर उत्तर प्रगती होते, घराची उन्नती होते, घरामध्ये आपल्याला खूप काही चांगल्या गोष्टी घडायला लागतात आणि आपल्या घरामध्ये एक चांगली ऊर्जा निर्माण होते आणि आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही बाहेर जात असते. आणि दुसरी जी दिशा आहे ती म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशेला जर तोंड करून तुळशीसमोर तुम्ही दिवा लावत असाल तर जी पूर्व दिशा आहे ती आपल्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम आहे. आपलं आरोग्य आपल्या घरातील सर्वांचं चांगलं राहील, आपल्याला धनसंपदा मिळेल आणि आपल्या घरामध्ये सुख समाधान आणि शांती लाभणारी ती दिशा असते. कारण पूर्व दिशेला चंद्रसुद्धा हा उगवत, चंद्र आणि सूर्यसुद्धा पूर्व दिशेकडून उगवत असतात. सूर्यनारायणाची उगवणारी दिशा आणि त्या दिशेतून ज्या लहरी आपल्या घरात येतात त्या लहरीमुळे आपल्या घरातील जीवन हे सुरळीत चालत असतं. म्हणून आपल्याला तुळशीसमोर लावणाऱ्या दिव्याचं तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ठेवायचं आहे. आता ह्या दिशा आपण ठेवलेल्या आहेत. बघा, ज्या वेळेला आपण तो दिवा लावतो ना, तो दिवा आता बऱ्याच महिलांचा दिवा खूप खराब झालेला असतो. तुळशीजवळ लावायचा दिवा म्हणून त्या त्याच्याकडे स्वच्छतेकडे लक्ष देत नाहीत. पण आपण जो तुळस मातेला दिवा लावतो, एकतर त्याची स्वच्छता असणं खूप आवश्यक आहे आणि जो तुम्ही दिवा प्रज्वलित करणार आहे त्या दिव्याच्या खाली एखादी प्लेट किंवा एखादं काहीतरी ठेवा. फक्त एकटा दिवा कधीही ठेवायचा नसतो. त्याच्या दिव्याच्या खाली एखादी प्लेट, ताट काहीतरी आपल्याला ठेवायचं असतं.
फक्त तुळशी जर जवळच नव्हे तर तुम्ही देवघरात, एखाद्या पूजेच्या ठिकाणी, मंदिरात कुठेही जरी दिवा लावत असाल तरी दिवा हा काहीतरी खाली ठेवा आणि तुमच्याजवळ जर काही नसेल तर चार पाच तांदळाचे दाणे खाली ठेवून त्यावर तुम्ही तो दिवा ठेवू शकता. पण दिवा हा रिकामा खाली जमिनीवर ठेवायचा नसतो. जो दिवा तुम्ही लावणार आहात तो जर तुम्ही तसाच ठेवला तर त्याचं जे दिवा लावण्याचं फळ आहे ते तुम्हाला मिळत नसून इंद्रदेवतेलाच जात असतं. जसं की आपण आसनावर बसूनच पूजा, उपासना, सेवा, जप, मंत्रस्तोत्र पठण हे सर्व सेवा आसनावरच बसून का करायचे असतात? कारण आपल्या ज्या पृथ्वी तत्वावर आपण पृथ्वीवर जर काही न बसता, काही न खाली घेता, म्हणजे आपल्याला आसन न घेता जर काही सेवा पूजा केल्या तर त्याचं फळ हे इंद्रदेवता घेत असतात. असं इंद्रदेवतेला वरदान आहे. त्यामुळे आपण दिवा असो किंवा आपण ज्यावेळेला जप तप करत असो त्यावेळेला आपल्याला खाली आसन हे आवश्यकच आहे. तर असो, अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या घरासमोर दिवा लावताना ही दक्षता घ्यायची आहे. कारण महिलांनो, तुळशीला दिवा जर तुम्ही लावत असाल तर खरंच अशा प्रकारे तुम्ही सावधान राहिल्या तर तुम्हाला बऱ्याच गोष्टीचा सामना करावा लागणार नाही. कारण तुम्ही जर तुळशीला वाफ लागलीशी, तुळशीची चुकीची दिशा ठेवत असाल तर त्याचा फळ मिळण्याऐवजी तुम्हाला पाप लागत असतं. कारण तुळस माता ही एक देवता आहे, एक निर्जीव देवता. म्हणजे आपल्या आता देवता निर्जीव असतात, पण आपल्या देवतेची आपण मूर्तीची पूजा करत असतो. पण तुळस माता हे वृक्ष आहे आणि ते वाढत असतं, आपल्याला ऑक्सिजन देत असतं आणि त्या देवतेची पूजा करताना ह्या गोष्टी आवश्यक आहेत. नाहीतर महिलांनो, तुळशीला दिवा लावणाऱ्या महिलांनो सावधान राहा. तुमच्यासोबत काय घडेल हे ऐकून थक धक्का बसेल. जर तुळस मातेला च त्रास होत असेल तर घरातील महिलेला सुद्धा त्रास व्हायला सुरुवात होती, घरातल्या माणसाला सुद्धा त्रास व्हायला सुरुवात होती. एखादी दिव्याची वाफ जर सतत दररोज त्या तुळस मातेला लागत असेल तर न जाणो आपल्यासोबत काय घडेल असं तुम्हाला तुम्हाला सांगायचं म्हटलं तरी बघा, जशी वाफ तुळस मातेला गरम लागायली तसं तर आपल्या जीवनामध्ये काही उष्ण गोष्टी घडल्या, म्हणजे आपल्या जीवनामध्ये ज्या आपल्याला गोष्टी पाहिजे नाही तशा गोष्टी घडल्या तर आपल्याला आपण जीवन जगणंसुद्धा अशक्य होऊन गेलेलं असतं. आणि तुळस मात्याच्या या चुकीच्या पूजनामुळे लक्ष्मीमाता आणि नारायणसुद्धा आपल्या घरात राहत नसतात. म्हणून तुळस मातेची पूजा करताना, तुळस मातेला दिवा लावताना ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायच्या आहेत आणि अशा पद्धतीतच तो दिवा लावायचा आहे. तर महिलांनो, तुम्हाला जर व्हिडिओमधील नक्कीच काही आवडले असेल, तुमच्या तुमच्यासाठी ही माहिती खूप चांगली असं वाटत असेल तुम्हाला, तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्याकडून होणाऱ्या चुका पण टळतील आणि तुम्हाला त्याचं फळ मिळेल. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.